नमस्कार मंडळी, मी राणी तुमचं स्वागत आहे रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज बनवतोय आपण गावठी पद्धतीने शेवभाजी काळ्या मसाल्यातील. करायला एकदम सोपी, खायला तेवढीच टेस्टी आहे. एकदा बनवताल तर कायमच तुम्ही या पद्धतीने शेवभाजी बनवून खाल, इतकी चविष्ट तयार होते. ह्या बा भाजीसोबत ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खूपच छान लागते. तर इथे मी बाजरीची कडक भाकरी बनवलेली आहे, एकदमच छान अशी भाकरी लागते, बाजरीची जास्त चवदार लागते. त्यासोबत कांदा, लिंबू घेऊ शकता, लोणचं आहे. तर अशा प्रकारचं जेवण आहे. तर चला आपण लगेचच सुरुवात करूयात भाजी बनवण्यासाठी. इथे एक मीडियम साईजचा कांदा मी कट करून तारेमध्ये खोचून भाजायला ठेवला गॅसवर. त्यानंतर शेव प्लेटमध्ये काढून घेऊयात. ही शेव जी आहे ती गावाकडची आहे आणि आमच्या गावामध्ये खूपच फेमस अशी शेव भेटते, खायला खूपच टेस्टी आहे. त्यानंतर वाटण तयार करायचं. इथे घेतलं खोबरं, धने, हिरवी मिरची आणि हरभरा डाळ. तव्यावरती तेल टाकून घ्यायचं आणि हा मसाला पूर्ण आपला भाजून घ्यायचा. कांदा भाजून तयार झाला तोपर्यंत तेलामध्ये खोबरं भाजून घेऊयात. खोबरं भाजत आलं की लगेच धने टाकून घ्यायचे. धनेसुद्धा यामध्येच भाजून घ्यायचे आणि भाजल्यानंतर काढून घ्यायचं. त्यानंतर हिरवी मिरचीसुद्धा टाकून घ्यायची आणि भाजून घ्यायची. हिरवी मिरची भाजल्यामुळे उग्रटपणा भाजीमध्ये उतरत नाही. थोडंसं तेल टाकलं आणि मिरची भाजून घेतली. त्यामध्येच कांदासुद्धा टाकून घ्यायचा, भाजलेला थोडासा परतून घ्यायचा. खूपच टेस्टी लागतो अशा प्रकारचा कांदा भाजून घातल्यावरती. तर अगोदर भाजला, त्यानंतर तेलामध्ये थोडासा परतला, त्यानंतर काढून घेतलं. हरभरा डाळसुद्धा टाकून घेतली. त्यानंतर गावरान लसूण टाकून घेतला आहे, घरचा लसूण आहे शेतातला. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि पाणी घालून अशा प्रकारे आपलं वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घ्यायची, तेल टाकून घ्यायचं, यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. हा घरी बनवलेला मसाला आहे. त्यानंतर गरम मसाला एक चमचा, हळद टाकली, कोथिंबीर टाकली आणि एक चमचा आपल्याला इथे कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा. त्यानंतर परतून घ्यायचं. जे वाटण तयार करून घेतलं काळ्या मसाल्याचं ते सुद्धा यामध्ये टाकून आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. तर ते सुद्धा टाकून घेतले आणि मस्त तेला तेल मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. परतलं की यामध्ये आपला पाणी टाकून घ्यायचं आहे. शक्यतो पाणी जास्तच टाकायचं, भाजी आपल्या कितपत बनवायची आहे त्यानुसार टाकायचं. जास्त बनवायची असेल तर शेव टाकल्यावरती भाजी घट्ट होते आणि चवीलासुद्धा छान लागते. थोडी बनवणार असाल तर शेव थोडीच टाकावी. तर इथे मी पाणी टाकून घेतलं आहे, अजून पाणी टाकून घेणार आहे कारण नंतर भाजी घट्ट होते. तर बघू शकता अशा प्रकारे मी पाणी टाकून घेतलं आहे. आता ह्या भाजीला आपला उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे शेवेचं कालवण आहे, याला उकळी येऊ दिली की यामध्ये आपला शेव टाकून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही मस्त उकळी फुटत आहे साईडने. उकळी कशी फुटते तर बघू शकता, अगोदर साईडने फुटायला तयार होते, नंतर थोडासा भाग उलतो भाजीतला वरचा कट जो आहे तो, आणि लगेच मोठी उकळी फुटते. तर मस्त मोठी उकळी फुटली. आता यामध्ये शेव टाकून घ्यायची. शेव भिजले की यामध्ये खूपच छान लागते.
तर आता जेवढी मला हवी तेवढी मी टाकून घेतलेली आहे. आणि मस्त असं जेवण तयार होतं, एकदम टेस्टी. कोणी पाहुणे वगैरे जरी आले ना तरी तुम्ही अशा प्रकारची भाजी त्यांना बनवून खाऊ घालू शकता. खूप तारीफ करतील, खूपच टेस्टी अशी भाजी तयार होते. ढाब्यावर मिळते तशाच प्रकारची काळ्या मसाल्यातील आपली शेवभाजी इथे तयार झालेली आहे. तर बघू शकता मस्त उकळी फुटत आहे, शेवसुद्धा शिजून निघते, पण गाळा बिलकुल होत नाही शेवेचा, जशी आहे तशीच राहते कितीही वेळ ठेवली तरी. तर आता उकळून घ्यायची आणि नंतर मग आपला उकळल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. खूपच छान चवीला झालेली, बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागलेली. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा. शेव जर भेटत नसेल तर स्वीट मार्टमध्ये सुद्धा भेटून जाईल तुम्हाला अशा प्रकारची शेव. तर आता भाजी उकळली, मी आता गॅस बंद करून घेते. त्यानंतर आपण ताट वाढवायला घेणार आहोत. काय भन्नाट भाजी दिसत आहे, मस्त वाफाळती भाजी, एकदमच छान दिसायला जेवढी छान दिसते खायला तेवढीच टेस्टी होती. तर अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. याला शेवेचं कालवणच म्हटलं जातं. तर आता मी प्लेटमध्ये काढून घेते. दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी एकदमच भन्नाट असा पर्याय आहे हा. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्कीच बनवून बघा शेवेची भाजी. शेवेचं कालवण प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि मस्त काला चुरून हाणायचं किंवा मग तशी खाल्ली तरी पण चालते, खूपच छान लागते. त्यासोबत कांदा, लिंबू आणि लोणचं असेल तर काय बातच वेगळी बरं का याची. तर कडक भाकरी खूप छान लागते. एका ताटामध्ये मी कांदा घेतला, त्यानंतर बाजरीची भाकरी आणि लोणचंसुद्धा काढून घेते मी. तर आता मी उलटण्यानेच घेतलेला आहे काढून. तर अशा प्रकारचा बेत होता. पांढरा भातसुद्धा बनवलेला होता इंद्रायणीचा, परंतु भाजी मेन होती, मी तुम्हाला भाजी दाखवली. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा आणि हेल्दी हेल्दी खात रहा.